नमस्कार मंडळी, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहे बटाट्याचे वेफर्स. तर तुम्ही ते आवाज ऐकू शकता किती क्रिस्पी आणि एकदम पांढरे शुभ्र असे आपले बटाट्याचे वेफर्स बनवून तयार होणार आहेत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर वेफर्स बनवण्यासाठी आपल्याला जो आहे तो जुना बटाटा घ्यायचा आहे, नवीन बटाटा घ्यायचा नाही आहे. नवीन बटाटा जो असतो तो कसा ओळखायचा, तर त्यावरचं साल जे आहे ते निघत असतं, त्यावरून समजायचं की तो नवीन बटाटा आहे. आणि जो जुना बटाटा असतो तो असा प्लेन असतो. तर आपल्याला मोठे मोठे असे जुने बटाटेच याला घ्यायचे आहेत. तरी तुम्ही 5 किलो बटाटे घेतलेले आहे, 1 तासासाठी छान पाण्यामध्ये भिजवून ठेवले म्हणजे ते छान असे स्वच्छ होतील. त्यानंतर ते धुवून आणि मग पुसून घेतलेले आहेत, तुम्ही ते बघू शकता. त्यानंतर चिप्स काळे पडू नयेत म्हणून काय करायचं, हे जे व्हाईट दिसत आहे तुम्हाला माझ्या हातामध्ये ती तुरटी आहे किंवा याला कोणी कोणी फिटकरी पण बोलतं, तर ही कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये तुम्हाला इझिली मिळून जाईल. तर ज्या पण पातेल्यांमध्ये आपण पाणी घेणार आहोत तर त्यामध्ये एक एक छोटासा तुकडा याचा टाकायचा आहे, जेणेकरून जे वेफर्स आहेत, बटाटे आहेत ते काळे पडणार नाहीत. तर आता आपल्याला चिप्स बनवायला घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता एका पिलरच्या मदतीने मी याचे जे साल आहे ते काढून घेत आहे. आता मी हे वेफर्स एकटीच बनवत आहे, त्यामुळे मी काय करणार आहे, 4-5 बटाटे मी छान असे शिलून घेणार, त्यानंतर त्याचे चिप्स पाडून घेणार आणि नंतर मग पुढचे बटाटे शिलून आणि मग चिप्स पाडून घेणार. जर तुम्ही खूप जास्त जण असाल किंवा मग 2-3 जण असाल करण्यासाठी तर एकाने बटाटे शिलायचे, एकाने चिप्स पाडायचे, दुसऱ्याने ह्या पाण्यातून त्या पाण्यामध्ये टाकायचे, अशा पद्धतीने पण पटपट हे चिप्स बनवून तयार होतात. तर आता इथे मी बटाट्याचे साल व्यवस्थित असे काढून घेतलेले आहेत. बटाट्याचे साल काढल्यानंतर सुद्धा लगेच बटाटा जो आहे तो पाण्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे आणि पाण्यामध्ये तुरटी टाकायला अजिबात विसरायचं नाहीये, त्यामुळे जे आपले वेफर्स आहेत ते अगदी छान पांढरे शुभ्र बनून तयार होणार आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता की ज्या आता ताटामध्ये मी हे वेफर्स पाडणार आहेत तर त्याच्यामध्ये सुद्धा मी पाणी टाकून एक छोटासा तुरटीचा खडा टाकलेला आहे. त्यानंतर अशा पद्धतीची किसणी येते बटाटा वेफर्स बनवण्याची, तिचा आपल्याला वापर करायचा आहे. तर मोठे मोठे बटाटे घ्यायचे आणि बटाटा जो आहे तो अशा पद्धतीने आडवा पकडायचा आहे. आडवा बटाटा पकडल्याने काय होईल, एकदम जे वेफर्स आहेत ते मोठे मोठे बनून तयार होतील. आणि वेफर्स बनवताना खूप जाड वेफर्स बनले नाही पाहिजे, तर ते पातळ बनले पाहिजे, कारण की ते झटपट असे तळले जातात आणि खायला पण एकदम छान कुरुम कुरुम असे लागतात त्यामुळे. आणि जर तुम्ही खूप जास्त जाड वेफर्स बनवले तर ते तळल्यानंतर आणि आपण खाताना आपल्याला कच्चं बटाटं खाल्ल्यासारखं फील होतं, त्यामुळे पातळ चिप्सच आपले झाले पाहिजे. तर तुम्ही इथे बघू शकता किती छान गोल आणि असे पातळ असे वेफर्स आपले पडत आहे. तर अशा पद्धतीनेच आपल्याला सगळे वेफर्स बनवून घ्यायचे आहे. आता वेफर्स बनवल्यानंतर बघा तुम्ही, आता थोडे वेफर्स बनवले ना 2-3 बटाट्याचे की लगेच पाणी चेंज करायचं आहे आणि तुम्ही ताटामध्ये बघत आहात की लगेच याचं जे स्टार्च आहे ते वेगळं व्हायला सुरुवात होत आहे. तर आता 2-3 वेळेस आपल्याला त्या पाण्यामध्ये हे चिप्स पाडून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला हे ताटातले जे पाणी आहे ते बदलून टाकायचं आहे. का बरं, तर हे तुम्ही तर बघू शकता की ताटामध्ये कसं स्टार्च खाली जमा झालेलं आहे. तर आता मी हे पाणी चेंज करत आहे. चेंज केल्यानंतर पुन्हा याच्यामध्ये तुरटीचा खडा टाकायला अजिबात विसरायचं नाही आहे आणि खूप छोटे छोटे खड्यांचा वापर करायचा आहे. खूप जास्त मोठं पाणी असेल तर मग थोडा मोठा खडा टाकला तरीही चालेल. तर तुम्ही आता बघू शकता किसताना एका ताटामध्ये मी हे चिप्स बनवले होते. त्यानंतर एका घमेल्यामध्ये टाकले. आता घमेल्यामधून एका पातेल्यामध्ये टाकणार आहे. तर असं 3-4 वेळेस आपल्याला पाणी बदलायचं आहे आणि पाणी एका टोपमधून दुसऱ्या टोपमध्ये वेफर्स टाकताना थोडे हलक्या हाताने चोळून घ्यायचे आहे, जेणेकरून ते जे स्टार्च आहे ते निघून जाईल. तर अशाच पद्धतीने मी सगळे जे वेफर्स आहे फ्रेंड्स ते बनवून घेत आहे. तर तुम्ही ते बघू शकता 3-4 पाणी मी इथे चेंज केलेलं आहे शेवटपर्यंत. नंतर आता सगळे वेफर्स बनवल्यानंतर हे झाकून मी रात्रभर तसेच ठेवले आहे आणि आता तुम्ही दुसऱ्या दिवशी ही सकाळची क्लिप बघत आहात. तर अजिबात जे वेफर्स आहे ते काळे पडलेले नाही, एकदम पांढरे शुभ्र वेफर्स दिसत आहे. तर आता साईडच्या टोपमध्ये मी पुन्हा एकदा पाणी चेंज करून त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. म्हणजे जी वेफर्स बनवायची प्रोसेस आहे ती आपल्याला रात्री करायची आहे आणि नंतर सकाळी आपण हे आता शिजवणार आहोत. तर शिजवण्यासाठी एका पातेल्यामध्ये मी पाणी ठेवलेलं आहे, त्यावर झाकण ठेवायचं, गॅस फुल करायचा म्हणजे पाण्याला लवकर उकळी येते. आता पाण्याला जेव्हा उकळी येणार असते, पाणी छान तापतं, तेव्हा मी याच्यामध्ये टाकणार आहे मीठ. तर मीठ तुम्ही चवीनुसार टाकू शकता किंवा मग इथे आपण मोजूनही मीठ टाकू शकतो. तर इथे मी साधारणतः पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्यांनी 4 चमचे मीठ याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता की पाण्याला पण छान अशी उकळी आलेली आहे. अशा वेळेस गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची आणि त्यानंतर आपण जे साईडच्या टोपमध्ये चिप्स ठेवलेले आहेत ते पाण्यातून छान असे चोळून घ्यायचे थोडेसे आणि नंतर ते पाणी निथळून मग पातेल्यामध्ये घालून घ्यायचे आहे. आता मी जे चिप्स बनवले आहेत ते या पातेल्यामध्ये इझिली मावून जाणार आहे, त्यामुळे मी हे पातेले घेतलं आहे. आणि जर तुम्ही खूप जास्त प्रमाणात चिप्स बनवत असाल, 10 किलोचे 15 किलोचे, तर तुम्ही 2-3 वेळेस करून हे चिप्स शिजवून घ्यायचे आहे. एक बॅच तुमची शिजली की ते पहिले वाळत घालायचे, नंतर दुसरी बॅच शिजवायची. याला शिजण्यासाठी पण जास्त वेळ लागत नाही, 20-30 मिनटं लागतात. आणि ते डिपेंड पण असतं की आपण किती जाड बुडाचं पातेलं वापरत आहोत किंवा किती पातळ बुडाचं पातेलं वापरत आहोत. तर आता चिप्स टाकल्यानंतर एकदा व्यवस्थित असे हलवून घ्यायचे आहेत. फक्त मीठ टाकलेलं आहे मी पाण्यामध्ये. आता मीडियम गॅसवरच झाकण ठेवून आपल्याला 15 ते 20 मिनटं हे वेफर्स जे आहेत ते शिजवून घ्यायचे आहेत. आता इथे मी मीडियम फ्लेमवर 10 ते 15 मिनटं छान असे हे चिप्स जे आहेत ते शिजवून घेतले आहे. 15-20 मिनटानंतर आपण एकदा हे जे चिप्स आहे ते व्यवस्थित असे उलटण्याच्या मदतीने हलक्या हातानेच मिक्स करून घेणार आहोत, खालीवर करून घेणार आहोत. आणि वेफर्स शिजले की नाही ते कसं चेक करायचं, एक वेफर्स घ्यायचा आणि त्याला आपल्याला दुमडून बघायचं. दुमडून बघितल्यानंतर जर तो तुटत असेल, त्याला क्रॅक जात असेल तर समजायचं की आणखी हे वेफर्स जे आहे ते कच्चेच आहेत.
तर आता हे वेफर्स पूर्णपणे आणखी शिजले गेलेले नाहीत. आपल्याला साधारणतः 80% जे आहे ते वेफर्स शिजवून घ्यायचे आहेत. तर पुन्हा झाकण ठेवून मी 10-15 मिनटं शिजवून घेतले आणि त्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेतले आणि आता आपल्याला परत चेक करून बघायचं आहे. तर चेक करण्यासाठी 1-2 वेफर्स असे काढून घ्यायचे आणि त्यानंतर काय करायचं, याला फोल्ड करून बघायचं आहे आपल्याला, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात. तर हे बघा, हा वेफर्स बघा तुम्ही, हा पूर्णपणे फोल्ड केल्यानंतर सुद्धा तो तुटत नाही किंवा याला क्रॅक पण जात नाही. याचा अर्थ वेफर्स जे आहे ते छान असे शिजलेले आहेत. त्यानंतर तोडून बघायचं, इझिली असा तुटतो, खाऊन बघायचं, जर कच्चा लागत नसेल, छान शिजलेला लागतोय, थोडासा कच्चा लागला पाहिजे, 80%च शिजवायचं आहे आणि मग समजायचं की वेफर्स व्यवस्थित असे आपले शिजून तयार झालेले आहेत. अशा वेळेस आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे. इथे तुम्ही बघू शकता एक खाली मोठं घमिलं घेतले, त्यावर मी गहू चाळण्याची चाळणी घेतलेली आहे. आता आपल्याला जे वेफर्स आहे झाराच्या मदतीने अशा पद्धतीने यामध्ये काढून घ्यायचे आहे आणि यातलं जे पाणी आहे आपल्याला ते निथळून घ्यायचं आहे. चाळणीमध्ये टाकल्यामुळे काय होतं, जे पण एक्स्ट्रा पाणी आहे यामधलं ते निघून जातं. इथे तुम्ही बघू शकता की याच्या खाली कसं पाणी साचलेलं आहे ते अशा पद्धतीने आपल्याला पाणी छान असं निथळून घ्यायचं आहे. आता पाणी निथळल्यानंतर वरती टेरेसला प्लास्टिक असेल तुमच्याकडे ते अंथरायचं आहे किंवा मग साडी किंवा मग ओढणी, कुठल्याही पातळ कपड्यावर तुम्हाला अशा पद्धतीने एक एक हे वेफर्स जे आहे ते वाळत घालायचे आहे. तर गरम असतानाच हे वेफर्स वाळत घालावं लागतात, त्यामुळे 2-3 जणांना मदतीला बोलवायचं किंवा एकच जण बस बनवत असाल तुम्ही तर मग थोडे थोडे बनवून मग ते वाळू घालायचे. आणि ते तुम्ही बघू शकता 5 किलोचे एवढा डब्बा भरून आपले वेफर्स बनवून तयार झालेले आहे. संध्याकाळी वाळल्यानंतर ही वेफर्सची क्लिप मी अटॅच केलेली आहे. त्यानंतर तळून बघूया. तर तळल्यानंतर पण बघा मस्त असं चिप्स लगेच तळून वर येत आहे आणि एकदम पांढरं शुभ्र असा आपला चिप्स बनवून तयार झालेला आहे. आता ह्या चिप्सला 1-2 दिवस तरी छान असं उन्हात कडकडीत वाळू घालायचं, जेणेकरून वर्षभर आपल्याला टेन्शन राहणार नाही. आता चिप्स बनवल्यानंतर तुम्ही इथे बघत आहात की किती सुंदर असे पांढरे शुभ्र चिप्स आपले बनवून तयार आहेत आणि खूप छान फुलतही आहे हे चिप्स. तर हे वेफर्स बनवल्यानंतर छान 1-2 दिवस वाळत घालायचे, त्यानंतर एअरटाईट कंटेनरमध्ये हे तुम्ही स्टोअर करून वर्षभर खाऊ शकता. तर इथे आपले मस्त असे वेफर्स बनवून तयार झालेले आहे फ्रेंड्स. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.